शिरूर मतदारसंघातून लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. खरं तर 3 टर्म खासदार राहिलेल्या आणि पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवायची इच्छा असलेल्या आढळरावांना म्हाडाचं अध्यक्षपद देऊन बोळवण करण्यात आली आहे अशी चर्चा आहे. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघावर ajit pawar गट आणि भाजपा दावा करणार असल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात आहे. तर तिकडे शिवाजीराव आढळराव पाटील मात्र शिरूर लोकसभा लढण्यावर ठाम आहेत. त्यामुळे आता शिरूरवरून महायुतीत वादाची ठिणगी पडणार का हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर बारामतीप्रमाणेच राज्यातला शिरूर लोकसभा मतदारसंघ चांगलाच प्रसिद्ध आहे, कारण पवार गटात असलेले लोकसभेचे खासदार डॉक्टर amol kolhe संसदेतील भाषणांमुळे, कवितेतून थेट मोदी सरकारच्या धोरणांवर करणाऱ्या टीकेमुळे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. त्यामुळे एक प्रकारे त्यांना प्रसिद्धी सुद्धा मिळते. असं असताना याच डॉक्टर अमोल कोल्हेंविरुद्ध महायुतीत कुणाला उभं करायचं यावरून नवा वाद तापलेला दिसतोय. कारण एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पक्ष फुटल्यानंतर शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडण्याचं चॅलेंज स्वीकारलंय, तर या शिरूर मतदारसंघावर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं दावा सांगितलाय आणि इथून शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांचं नाव चर्चेत सुद्धा आहे. पण नुकतीच शिवाजीराव आढळराव पाटलांची पुणे म्हाडा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आढळरावांची बोळवण करून अजितदादा फडणवीसांच्या मदतीनं शिरूरच्या मतदारसंघावर दावा करणार असल्याचं दिसतंय आणि इथून पार्थ पवारांना उमेदवारी देणार असल्याच्या चर्चांनी सुद्धा आता जोर धरलाय. तरी शिरूर मतदारसंघाबाबत 3 शक्यता वर्तवण्यात येत आहेत. पहिली शक्यता म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढतील. दुसरी शक्यता, शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढतील आणि तिसरी शक्यता म्हणजे पार्थ पवारांना इथून उमेदवारी अजितदादा गटाकडून मिळू शकते. आता या तिन्ही शक्यतांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पहिल्या शक्यतेबद्दल बोलायचं झाल्यास शिवाजीराव आढळराव पाटील हे पुणे म्हाडाध्यक्षपद मिळालं असलं तरी लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. 3 टर्म खासदार आहेत, याशिवाय त्यांचा खासदार म्हणून संसदेतला अनुभव सुद्धा दांडगा आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटलांसारखा नेता आपल्याच पक्षातून निवडणूक लढवण्यावर आग्रही दिसतोय. दुसरी शक्यता म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटलांनी अजितदादा गटाकडून राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढतील का अशी चर्चा आहे. कारण सध्या राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शिरूरचे विद्यमान खासदार डॉक्टर amol kolhe आणि अजितदादांमधले संबंध आता वितुष्टाला गेलेत. याशिवाय शिरूरमध्ये नाव आणि प्रतिष्ठा असलेले दिग्गज नेते म्हणजे दिलीप वळसे पाटील आणि दिलीप मोहिते पाटील हे नेते सुद्धा आता अजितदादांसोबत आहेत. पण अजितदादांकडे शिवाजीराव आढळराव पाटलांसारखा दिल्लीतलं अनुभव असलेला नेता नाहीये. त्यामुळे अजितदादा कोल्हेंना पाडण्याच्या भावनेनं शिवसेनेचा उमेदवार म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटलांना आपल्या कोट्यातून घड्याळावर निवडणूक लढवण्यास सांगू शकतात असंही बोललं जात आहे. आता येऊया तिसऱ्या शक्यताकडे. तिसरी शक्यता म्हणजे पार्थ पवार शिरूरमधून लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. कारण पार्थ पवारांच्या मातोश्री आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार, ज्यांचं नाव बारामतीतून लोकसभेसाठी चर्चेत आहे, त्यांनी नुकताच रथसप्तमीच्या दिवशी शिरूरचा दौरा केलाय. त्यामुळे अजितदादा प्रफुल्ल पटेलांच्या राज्यसभेच्या रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणुकीआधी लोकसभेच्या रिंगणात पार्थ पवारांना उतरवू शकतात आणि एक प्रकारे ही जागा इतर उमेदवारासाठी राखीव ठेवू शकतात, अशी खेळी सुद्धा असू शकते असं बोललं जात आहे. त्यामुळे आता पार्थ पवारांच्या मागे ताकद लावून शिरूरची जागा निवडून आली तर राज्यसभेची प्रफुल्ल पटेलांची रिक्त झालेली जागा इतर इच्छुकासाठी देण्यासाठी मार्ग मोकळा होईल, अशी ही अजितदादांची खेळी असू शकते असं बोललं जात आहे. बरं, राज्यसभेनंतर लोकसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा पार्थ पवारांचं नाव चर्चेत आहे, कारण नुकत्याच अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात दौरा केला. त्यामुळे लेकासाठी आई प्रचाराच्या मैदानात उतरल्याचं स्थानिक पातळीवर बोलण्यात आलं. जागा वाटप अजूनही झालं नसलं तरी पुन्हा एकदा पार्थ पवारांची लोकसभा निवडणुकीसाठी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्याचं दिसतंय. दरम्यान शिरूरच्या जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पार्थ पवार तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून शिवाजीराव आढळराव पाटलांच्या नावाची चर्चा आहे. कारण शिरूर मतदारसंघातून लोकसभेसाठी इच्छुक असल्यानं ठिकठिकाणी आढळरावांनी बॅनरबाजी केल्याचं दिसून येत आहे. जनतेच्या मनात अढळ काल, आज आणि उद्याही अशा आशयाचे फ्लेक्स ठिकठिकाणी लावण्यात आलेत. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. आता माध्यमांच्या प्रतिनिधींशी याविषयी बोलताना आढळराव सांगतात, मला वाटतं की सर्वांना गैरसमज झालाय की मी लोकसभेचं तिकीट सोडून मला पक्षानं हा दुसरा पर्याय दिलाय, पण असं अजिबात नाहीये. गेल्या वर्ष दीड वर्षापासून मुख्यमंत्र्यांच्या मनात होतं की मला मंत्रिपदाच्या दर्जाचं पद मिळावं, कारण मी पक्षात वरिष्ठ आहे. मी गेले 5 वर्ष मतदारसंघात फिरतोय, त्यामुळे फक्त एका म्हाडाच्या पदासाठी लोकसभेचा दावा सोडेल असं नाही. दावा सोडण्याचा विषयच नाही, कारण आमच्या पक्षात ठरलेलं आहे की मी निवडणूक लढणार आहे, महायुतीचा मीच उमेदवार असणार आहे आणि निवडून येणारा खासदार सुद्धा मीच असणार आहे, यात शंका नाही, असं आज शिवाजीराव आढळराव पाटलांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. तरी शिरूरमधून नेमका उमेदवार कोण असणार हे तर महायुतीच्या जागा वाटपानंतर स्पष्ट होईल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.